बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ आरोपी दत्ता गडेला सव्वीस पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे कोर्टामध्ये जे बोललो ते आम्ही इथे सांगू शकत नाही मी काय बोललो ते बेल ॲप्लिकेशन झाल्याच्या नंतर आम्ही सांगतो आम्ही आरोपीला बोललो आणि तीच माहिती आम्ही सांगितली आरोपीसोबत जे बोलणं झालं तेच आम्ही सांगितलं मीडियाने विचारल्यामुळे आम्ही आरोपीने दिलेली माहिती सांगितली आम्ही आरोपींच्या घरच्यांना घेऊन पत्रकार परिषद घेणार आहोत आरोपींनाही त्यांच्या घरची बाजू मांडायची आहे असीम सरोदे चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली न्यायाधीशाकडे चार्ज असल्यामुळे त्यांच्यासमोर त्याला हजर करण्यात आलं सव्वीस तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आला आहे कोणता युक्तिवाद झाला नाही पीडितेशी बोलणं झाडं पीडितेची इच्छा आहे की तिची केस मीच लढावी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत विद्वेषपूर्ण वक्तव्य करणारे तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भातली केस आज कोल्हापूरच्या सत्र न्यायालयामध्ये होती इंद्रजित सावंत जे इतिहास तज्ज्ञ आहेत त्यांनी तक्रार दाखल केल्यावर प्रशांत कोरटकरवर एफ आय आर झालेला आहे आणि त्या संदर्भात काल सरकारतर्फे एक अर्ज करण्यात आला की प्रशांत कोरटकरला स्वतः हजर होण्याचे आदेश कोर्टामध्ये स्वतः उपस्थित राहण्याचे आदेश दिले पाहिजे परंतु तो अर्ज आज सरकारने केलेला अर्ज आज फेटाळून लावण्यात आलेला आहे आणि पुढच्या सतरा तारखेला प्रशांत कोरटकरच्या जामीन संदर्भातील प्रकरणावर युक्तिवाद होणार आहे माझं असं स्पष्ट मत आहे की प्रशांत कोरटकर याचे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत इतके जास्त प्रमाणात फोटो आहेत वेगवेगळ्या वेळेस काढलेले आहेत अगदी देवेंद्र फडणवीस नुकतेच आमदार झाले होते तेव्हापासूनचे फोटो हे सोशल मीडियावर आहेत आणि त्यामुळे त्यांनी एकीकडे प्रशांत कोरटकर यांना चिल्लर असं म्हटलेलं आहे आणि दुसरीकडे सरकारतर्फे एक अर्ज करण्यात आला कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये की प्रशांत कोरटकरला स्वतः न्यायालयात हजर करण्याचे आदेश द्या हे दाखवण्याचा दा प्रयत्न आहे की प्रशांत कोरटकर विरुद्ध सरकार आहे परंतु प्रशांत कोरटकर याला इंदोरमध्ये लपण्यासाठी जागा कशी मिळाली काल असं कळलं की प्रशांत कोरटकर हा मुंबईत आलेला आहे मग प्रशांत कोरटकरला मुंबईमध्ये अत्यंत सुरक्षित वाटते म्हणून तो तिथे आलेला आहे का सगळ्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांची प्रतिमा खराब करणारे प्रशांत कोरटकर यांना त्वरित अटक झाली पाहिजे अशी मागणी इंद्रजित सावंत यांची आहे त्याचा विचार झाला पाहिजे असं मला वाटतं आता पुढील सुनावणी पुढील सुनावणी कधी होणार आहे आणि यामध्ये काय होऊ शकतं प्रशांत कोरटकर यांनी जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलेलं आहे तीन चार पानाचा जो संवाद आहे प्रशांत पोरटकर आणि इंद्रजित सावंत यांचा झालेला तो पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की अत्यंत विषारी संवाद झालेला आहे या प्रकरणाची पुढील सुनावणी ही सत्र न्यायालय कोल्हापूर येथे पुढील सतरा तारखेला होणार आहे कोणी अशी काही झाली नाही केवळ न्या जे न्यायाधीश होते त्यांच्याकडे चार्ज असल्यामुळे त्यांच्या पुढे त्याला हजर करण्यात आलं आणि पुढील तारखेला म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत त्याला परत न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेला आहे आणि पुन्हा त्याला हजर करण्यात येईल सव्वीस तारखेवाद झालेलं नाही आज कोणताही युक्तिवाद झाला नाही कारण की त्याची काही आवश्यकतासुद्धा साधारणतः नसते पण वकील बरेचदा युक्तिवाद करत असतात आज न्यायाधीशांनी तो विषय समजून घेतला इन्चार्ज कोर्ट असल्यामुळे की आपल्याला फक्त एक्सटेन्शन त्याचं द्यायचं आहे एन सी आरचं त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड पुन्हा सव्वीस तारखेपर्यंत देण्यात आलं पीडित मुलीने मागणी केली होती की, की विशेष सरकारी वकील म्हणून तुमच्या नावाची शिफारस करण्यात यावी परंतु दुसरं नाव समोर येतं पण तुमची आणि त्यांची काय बोलणं झालं आहे का पीडितेचं पुन्हा तिचा मला आजच फोन आला होता पीडितेचा की मा तिची इच्छा आहे की माझी नियुक्ती झाली पाहिजे खरंतर जी, जी पीडित व्यक्ती असते बलात्काराशी लढा देणारी जी व्यक्ती असते तिच्या मर्जीनुसार तिचा विश्वास असेल त्याला जास्त प्राधान्य देऊन तशा पद्धतीने वकिलाची नेमणूक केली पाहिजे परंतु असं कळलं की काल इतर कोणाचं तरी नाव आधीच म्हणजे तिन्ही अर्ज करण्याच्या आधीच पोलीस आयुक्तांनी सुचवलेलं होतं ते प्रपोज केलेलं नाव असते त्याच्यामुळे प्रस्ताव जो आहे तो पुन्हा सुधारणा करून दुसरासुद्धा देता येत असतो पोलीस कमिशनरला प्रस्ताव देण्याचे अधिकार आहेत शेवटी निर्णय जो आहे तो राज्य सरकारच्या विधी आणि न्याय विभागाला घ्यावा लागतो कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे एमसीआर झाला आहे नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही दोन मिनटाची वेळ मागितली होती भेटायला काय भेटलं आणि काय बोलतो सर जे आहे ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही सुमित सर आम्ही जर कोर्टापुढे आहे आम्हाला भेटायचं का होतं जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते कारण बेलसाठी आम्हाला महत्वाची फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली आहे त्याला चौदा दिवस एमसीआर भेटलेला आहे आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू आहे सुमित सर बोलताना पुढल्याचं मला एर केलेला आहे सदर आरोपी याची रवानगी एरवडा कारागृह इथे केलेली आहे त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आत्ता काय आम्ही सांगू शकत नाही जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल करून सांगतो साहेब मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचं पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंचसमोर दुसरी गोष्ट जर तो केला नव्हता तर तुमच्या इथिकल प्रॅक्टिसमध्ये हे बसतं का या अशा पद्धतीने कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट रेकॉर्डर नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की साडेसात आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार त्याच्या फॅमिलीसोबत फॅमिली सुद्धा येणार आहे त्यासमोर त्या ठिकाणी प्रश्न प्रश्न सोपा आहे प्रश्न असा आहे त्याचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपी दिलेली माहिती बद्दल माहिती तुम्ही सांगितलं वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येतात तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर ती गोष्ट बाहेर येतात त्यामध्ये का सांगितली त्यामुळे ज्यावेळेस आर्ग्युमेंट झालं त्यानंतर ना आम्ही आरोपी सोबत बोललो मेहमान कोर्टाची परवानगी आणि त्यानंतर आरोपी दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितले सांगितलेली आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं तुम्ही ते न्यायालयाला सांगता सोबत आरोपी बोलणं झालं आमचं न्यायालयात उल्लंघन का आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आरोपी नंतर झालेलं आहे त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपीला घेऊन गेले जेव्हा ऑर्डर झाली सर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली तुमच्यातले सगळे होते मीडियातले जेव्हा बॉलर मेरबान कोर्टावर पावर नव्हती म्हणजे वेळच नव्हता आम्हाला दोन मिनटं बोलून दिली त्यांना जे सांगितलं त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगा सांगितलं इथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता, तो नहीं तो नहीं बोलता सर इटिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर जेव्हा सगळं झालं कोर्टाची परमिशन घेतली जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचं झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं म्हणून आमच्या सहकार्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं चुकीचं आणि इथिकल पॅटी हा चुकीचा प्रश्न आहे हे आम्ही आम्ही प्रशिका घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही कोर्टामध्ये आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो तुम्ही कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा सर त्या मग तो सर तुम्ही कोर्टात होता तुम्ही कोर्टात मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतं हा टी टेबलचा तो प्रश्न होता त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली मी स्वतः परमिशन हे तुम्ही ऐकलं परमिशन घेतल्यावर दोन मिनिटं तिथं बोलायला डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं आम्ही कधी कोर्टाला सांगू जेव्हा कोर्टाला सही होती रिक्वेस्ट कोर्टाला सांगितलं मग आम्ही आमच्या तरी ते आल्यानंतर मग आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की तुम्हाला सांगतो प्रश्न होऊ द्याल प्रश्न हो साधा प्रश्न आहे जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का आम्ही सांगितलं नाही मी मी तर मी वैयक्तिक सांगितलं नाही जॉईंट वकील पत्र आहे ज्या वेळेस मीडियाने आम्हाला विचारलं मी प्रश्न परत विचारतो मग आपण उत्तर द्या आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडीला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आला आहे वास्तविक गोष्ट झालेली नाही मी गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे का ठिकाणी आर्ग्युमेंटमध्ये घेतल्या असं कधी म्हणलेलं नाही त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं आरोपीने दिलेल्या माहितीवर मी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही असं म्हटलेलं नाही की आरोपी आम्ही दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्ड वर एथिकल चा भाग आहे का त्या ठिकाणी आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितले हा मुद्दा नाही आपण वकील त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद आरोपीचे घरचे त्यावे सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली जे आम्हाला विचारलं की आरोपी काय बोलणं ज्या ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपी सोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आरोप कम्प्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या परानंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले आणि त्याबाबत त्याबाबत त्या बाबी त्याबाबत आम्ही सविस्तर त्याबाबत आम्ही सविस्तर पत्र

महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम